उत्तर जास्त आरोप आरोप करतात भाजप आहे भाजप चव्हाण साहेब लवकरच लवकर चव्हाण साहेब भेट झाली आमदार साहेब बोला त्यांना काय भेट भेटतो चव्हाण साहेब भेटत चव्हाण काय कटा झाली <प्राणागा> उत्तर नसतो आरोप बसतात आपण क्वाट ते सिद्ध करू बरं चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची काय भेट हे बघा चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते जिल्ह्याचे पालकमंत्री होते माझ्या वडिलां वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासा संदर्भात असतात आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत आज तब्येत बोलू नये थोडासा दम लागतोय आपण ह्याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू माझं बरं काय करू नका मी बघा तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू चर्चा होते बघा चर्चा चर्चा राहतात आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू हा मग मी आतापर्यंत केला नाही नाही मी सांगितलं ते सिद्ध कर, सिद्ध ज्या मार्गाला सिद्ध करू आपण आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी खुलासा <coughs> खुलासा केला मागे सुद्धा मी नव्हतो माझी तब्येत बिरण होती आणि मी अधिवेशनच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले ते मी कायम सांगितलं तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे कोण आरोप करते आपल्यावर कोण मला माहित नाही मला आपल्याकडून काँग्रेसमध्ये आहात तुम्ही काँग्रेसमध्ये निश्चितच ओके धन्यवाद